शेतकरी मित्र, तुम्हाला माहिती आहे सगळ्याला की आपण AI टेक्नॉलॉजीनं ऊस शेती करतो म्हणून, आणि AI टेक्नॉलॉजीच्या ऊस शेतीच्या आधारे आपण आतापर्यंत 3 आळवण्या आपण ह्याला कंप्लीट झाल्या आहेत आणि आता आपण चौथ्या वेळेस आपण ड्रिपच्याद्वारे आपण काही खतं सोडणार आहेत ह्याला. तर ड्रिपमधून आपण खत सोडित असताना ह्याच्यामध्ये अगोदर आपण सुरुवातीला फॉस्फरिक ऍसिड 2.5 किलो आणि युरिया 10 किलो इतका आपण ह्याच्यामधून ड्रिपमधून आपण ह्याला सोडणार आहेत. तर मित्रांनो, आपण बघू शकतात आज आपल्या ऊसाला 25 दिवस पूर्ण झाले आहेत आणि 25 दिवसामध्ये आता ऊसाला या इकडच्या बाजूने इकडून असे 3-4 फुटवे आता निघायला चालू झाले आहेत 25 दिवसामध्ये. तर हे जे आपण ऊस लागवड केली होती तर हे 13007 ही व्हरायटी आहे आणि VSI वरून आपण हे ऊसाचे रोपं आणलेले आहेत. तर आज एकदम ऊसाचे पानं रंग हे एकदम चांगला आहे, पण आणखीन हे जास्तीत जास्त वाढावं ह्याच्यासाठी आपल्याला आता AI टेक्नॉलॉजीचा मेसेज आहे किंवा आपण ड्रिपमधून आता ह्याला फॉस्फरिक ऍसिड 2.5 किलो आणि युरिया 10 किलो हे आपल्याला द्यायचं आहे. तर ते कशासाठी द्यायचं आहे, तर आपले जे ड्रिप आहे हे फॉस्फरिक ऍसिड जे आपण सोडणार आहेत ह्या ड्रिपमधून, तर फॉस्फरिक ऍसिड जर सोडलं तर त्याच्यामुळं आपली जी फॉस्फरसची जी कमतरता आहे ही पण आपली कमतरता भरून निघणार आहे. पुन्हा आणखीन मुळाच्या जवळ जे फॉस्फरस पटकन उपलब्ध होणार आहे, मुळाची वाढ चांगली होणार आहे. पुन्हा आणखीन फुटवा पण निघण्यासाठी पण हे एकदम चांगल्या प्रकारे काम करणार आहे. पुन्हा आणखीन युरियाचा आपण त्याच्यासोबत युरिया देणार आहे. तर युरिया दिल्यामुळं जे आपलं रोप आहे ह्या रोपाची वाढ एकदम लवकर होणार आहे, हिरवेगारपणा पण चांगला राहणार आहे आणि आपलं जे झाड आहे ह्याला संतुलितमध्ये आहार पण आपल्याला मिळणार आहे. पुन्हा आणखीन मातीचा जे आपला pH आहे हे पण एकदम सुधारणार आहे, म्हणजे pH पण मेंटेन राहणार आहे. तर हे काही फायदे आपल्याला फॉस्फरिक ऍसिड आणि युरिया ह्याच्यामुळे होणार आहेत. 25 दिवसाच्या नंतर जे आपलं हे आपल्याला खत आपल्याला ड्रिपमधून सोडायचं आहे तर त्याचे हे फायदे आहेत. त्याच्यामुळं सगळे जे काही आपले AI टेक्नॉलॉजीचे मेसेज बघणारे जे काही शेतकरी आहेत त्यांनी आता 25 दिवसानंतर फॉस्फरिक ऍसिड आणि युरिया या दोन्हीची ड्रिपमधून आता सोडून हे आपण घेऊ शकता. तर मित्रांनो, gavkari apla shetkari mitr हे आपलं यूट्यूब चॅनल आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं पेज आहे, ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम. काही जर चुका हुका होत असत्या तर त्या नक्कीच कमेंट करून सांगू शकता. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.